नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल अशा तीन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या राज्यात पिंक ई रिक्षा योजना सुरू करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, महाराष्ट्र. वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महिलांना स्वावलंबी आणि सक्षम बनवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कायनेटिक ग्रीनच्या सहकार्याने नागपूर येथून पिंक ई योजना पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे. बघा, कोणत्या राज्याने? तर महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. कोणाच्या सहकार्याने? तर कायनेटिक ग्रीनच्या सहकार्याने. कोणत्या शहरातून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर नागपूर या शहरातून. या योजनेचा उद्देश काय आहे? महिलांना स्वावलंबी आणि सक्षम बनवणे. महिला आणि बालविकास विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या या योजनेअंतर्गत राज्यातील पुणे, नाशिक, नागपूर, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या आठ जिल्ह्यांमध्ये महिलांना दहा हजार इलेक्ट्रिक तीन चाकी रिक्षा दिल्या जाणार आहेत. यामध्ये वीस ते पन्नास वर्ष वयोगटातील विधवा, घटस्फोटित आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत महिलांना प्राधान्य दिले जाईल. महाराष्ट्र सरकार प्रत्येक ई रिक्षाच्या खरेदीवर वीस टक्के अनुदानही देणार आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या स्वावलंबी पंचायत विशेष पुरस्कारात कोणत्या पंचायतीला प्रथम क्रमांक मिळाला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, माल ग्रामपंचायत. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बिहारमधील मधुबनी येथे राष्ट्रीय पंचायती राज दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रीय पंचायत पुरस्कार विजेत्यांना पुरस्कार प्रदान केले. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार हे केंद्रीय पंचायती राज मंत्रालयाकडून दिले जातात. पहिल्या क्रमांकाच्या विजेत्याला एक कोटी रुपये, दुसऱ्या क्रमांकाच्या विजेत्याला पंच्याहत्तर लाख रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्याला पन्नास लाख रुपये मिळतात. यामध्ये तीन कॅटेगरीमध्ये पुरस्कार देण्यात आले. पहिले आहे हवामान कृती विशेष पंचायत पुरस्कार. यामध्ये पहिला क्रमांक दव्वा एस ग्रामपंचायत, गोंदिया जिल्हा, महाराष्ट्र. दुसरा क्रमांक बिरदवली ग्रामपंचायत, हसन जिल्हा, कर्नाटक. तिसरा क्रमांक मोतीचूर ग्रामपंचायत, समस्तीपूर जिल्हा, बिहार. दुसरी कॅटेगरी आहे स्वावलंबी पंचायत विशेष पुरस्कार, म्हणजेच आत्मनिर्भर आत्मनिर्भर पंचायत विशेष पुरस्कार. यामध्ये पहिला क्रमांक आहे माल ग्रामपंचायत, रंगारेड्डी जिल्हा, तेलंगणा. दुसरा क्रमांक आहे हटबद्रा ग्रामपंचायत, मयूरभंज जिल्हा, ओडिसा. तिसरा क्रमांक आहे गोलापुडी ग्रामपंचायत, कृष्णा जिल्हा, आंध्र प्रदेश. तिसरी कॅटेगरी आहे पंचायत क्षमता निर्माण सर्वश्रेष्ठ संस्था पुरस्कार. पहिला क्रमांक आहे केरळ स्थानिक प्रशासन संस्था, केरळ. दुसरा क्रमांक आहे राज्य ग्रामीण विकास आणि पंचायती राज संस्था, ओडिसा आणि तिसरा क्रमांक आहे राज्य पंचायत आणि ग्रामीण विकास संस्था, आसाम.
नेक्स्ट आहे, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कुमार मंगलम बिर्ला. दोन हजार पंचवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला यांना घोषित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रभावी योगदानाबद्दल श्रद्धा कपूरला, नाटक आणि चित्रपट क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीबद्दल अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांना, हिंदी चित्रपटसृष्टीतील योगदानासाठी अभिनेते सुनील शेट्टी यांना, तसेच भारतीय संगीताच्या क्षेत्रात उदयास येणाऱ्या रिवा राठोडला सन्मानित करण्यात आले. तसेच ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर, रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्रातील ज्येष्ठ कलाकार शरद पोंक्षे यांच्यासह शास्त्रीय संगीत क्षेत्रातील दोन प्रतिष्ठित महिलांनाही सन्मानित करण्यात येणार आहे. दिग्गज वायोलिन वादक डॉक्टर एन राजम यांनाही पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. श्रीपाल सबनीस यांना त्यांच्या वक्तृत्वपूर्ण आणि चिरस्थायी साहित्यिक योगदानासाठी वाग्विलासिनी पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सामाजिक बांधिलकी जपणारे आरंभ Society for Autism and Slow Learner Children या संस्थेलाही सन्मानित केले जाणार आहे. त्याचसोबत स्क्रिप्टिव्ह क्रिएशन आणि रंगाई प्रोडक्शन यांच्या असेन मी नसेन मी या नाटकाला वर्षातील सर्वोत्कृष्ट नाटक म्हणूनही पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, सिल्कयारा बोगदा कोणत्या राज्यात आहे जो बाबा बौखनाग बोगदा म्हणून ओळखला जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, उत्तराखंड. मुख्यमंत्री पुष्कर धामी म्हणाले की स्थानिक देवता बाबा बौखनाग यांच्या नावावरून त्याचे नाव ठेवले जाईल. उत्तराखंडमधील चार पॉईंट त्रेपन्न किलोमीटर लांबीच्या सिल्कयारा बोगद्याचे खोदकाम पूर्ण झालेले आहे. या बोगद्याचे नवीन नाव असणार आहे बाबा बौखनाग. बारा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी बांधकाम सुरू असलेल्या बोगद्याचा एक भाग कोसळला होता, ज्यामुळे एक्केचाळीस बांधकाम कामगार आत अडकलेले होते. उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्हा आणि यमुनोत्री शहरामधील अंतर सव्वीस किलोमीटरने कमी करण्याच्या उद्देशाने हा बोगदा बांधला जात आहे. नेक्स्ट आहे, आरबीआयने कोणत्या प्रकारच्या अल्पवयीन बँक खातेधारकांना त्यांचे बँक खाते चालवण्याची परवानगी दिली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दहा वर्षांपेक्षा जास्त वयाचे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये आरबीआयने दहा वर्षांपेक्षा जास्त वयाच्या अल्पवयीन बँक खातेधारकांना त्यांचे बँक खाते चालवण्याची परवानगी दिली आहे. कोणत्याही वयोगटातील अल्पवयीन मुले त्यांच्या आईच्या आईसह त्यांच्या नैसर्गिक किंवा कायदेशीर पालकांमार्फत बँक खाते उघडू शकतात. दहा वर्षांपर्यंतच्या अल्पवयीन मुलांची खाती त्यांच्या नैसर्गिक किंवा कायदेशीर पालक किंवा आईद्वारे चालवली जातील, तर दहा वर्षांपेक्षा जास्त वयाचे अल्पवयीन मुले त्यांचे बँक खाते उघडू आणि चालवू शकतात. अल्पवयीन मुले फक्त बचत खाते आणि निश्चित आणि आवर्ती खाते उघडू शकतात, ते चालू खाते उघडू शकत नाहीत. ही नवीन मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या बँकांना लागू होतील बघा. व्यावसायिक बँका, प्राथमिक शहरी सहकारी बँका, राज्य सहकारी बँका आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका.
नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसचा Wisden Cricketer of the Year म्हणून कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जसप्रीत बुमराह. भारतीय स्टार वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह आणि महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना यांना विजडेन क्रिकेटर्स अल्मॅनॅक दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. जसप्रीत बुमराहला पुरुष गटात सर्वोत्तम क्रिकेटपटू आणि स्मृती मानधाला मानधनाला महिला गटात सर्वोत्तम क्रिकेटपटू घोषित करण्यात आले आहे. स्मृती मानधना यांना विजडेनने जगातील सर्वोत्तम महिला खेळाडू म्हणूनही मान्यता दिला आहे. यावेळी गस ॲटिक्स ॲटकिन्सन, Jamie Smith, Dan Worrall, Liam Dawson आणि इंग्लंडची खेळाडू सोफी एले एक्लेस्टोन यांची विजडेनच्या वर्षातील पाच क्रिकेटपटू म्हणूनही निवड झालेली आहे. Wisden Cricketer of the Year पुरस्कार हा क्रिकेटमधील सर्वात जुना वैयक्तिक पुरस्कार आहे. विजडेन अठराशे एकोणनव्वदपासून दरवर्षी यादी जाहीर करत आहे. ही निवड जगात हंगाम ही जी निवड आहे ही मागील हंगामातील कामगिरीच्या आधारे केली जाते. तर दोन हजार पंचवीसमध्ये जसप्रीत बुमराहला पुरुष गटात सर्वोत्तम क्रिकेटपटू आणि स्मृती मानधनाला महिला गटात सर्वोत्तम क्रिकेटपटू घोषित करण्यात आले आहे. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीमध्ये विशेष संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व, म्हणजे विप्लव कुमार चौधरी, टी शंकर, एन पद्मनाभन. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये अंमलबजावणी संचालनालय म्हणजेच ईडीमध्ये विशेष संचालक नियुक्त केले आहेत. हे नवनियुक्त विशेष संचालक कोण आहेत बघा. विप्लव कुमार चौधरी हे एकोणीसशे सत्त्याण्णव बॅचचे I P S अधिकारी आहेत. टी शंकर हे दोन हजार तीन बॅचचे I R S अधिकारी आहेत. एन पद्मनाभन दोन हजार पाच बॅचचे I R S अधिकारी. रजनीश देव बर्मन एकोणीसशे नव्याण्णव बॅचचे I R S अधिकारी आहेत ते. मनु तेंटीवाल दोन हजार तीन बॅच I R S अधिकारी आहेत. अंमलबजावणी संचालनालय ही भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयाच्या महसूल विभागाच्या अंतर्गत एक विशेष आर्थिक तपास संस्था आहे. याची स्थापना एक मे एकोणीसशे छप्पन्न रोजी झाली आणि सध्याचे संचालक आहेत राहुल नवीन. नेक्स्ट आहे, जम्मू काश्मीरमधील कोणत्या भागात दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्यात सत्तावीस लोकांचा मृत्यू झाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पहलगाम. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथील बैसरान खोऱ्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस जणांचा मृत्यू झाला आहे. याशिवाय वीसहून अधिक लोक जखमी झाले आहेत. लष्कर ए तैयबाची proxy wing the Resistance Front यांनी या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पुलवामा येथे झालेल्या हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमधील हा सर्वात मोठा हल्ला आहे. बघा, या ठिकाणी या ठिकाणचे नाव विचारले जाऊ शकते, पहलगाम. खोऱ्याचे नाव आहे बैसरन खोऱ्या आणि या ठिकाणी सत्तावीस जणांचा मृत्यू झालेला आहे आतंकवादी हल्ल्यामध्ये. तर याची जबाबदारी कोणी स्वीकारलेली आहे किंवा हल्ला कोणी केलेला आहे? तर लष्कर ए तैयबाची proxy wing the Resistance Front T R F.
नेक्स्ट आहे लॉरेस वर्ल्ड स्पोर्ट्स अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसमध्ये World Sportsman of the Year म्हणून कोणाची निवड झाली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, Mondo Duplantis. Laureus World Sports Awards दोन हजार पंचवीस World Sportsman of the Year Mondo Duplantis, Swedish American pole vaulter. World Sports Women of the Year Simone Biles, America gymnast. World Team of the Year Real Madrid. व वर्षातील पुनरागमन Rebecca Andrade. Sports Person with a Disability Jiang Yuan. Action Sports Person of the Year Tom Pidcock. Sport for Good Award Kick for Life. Supporting Icon पुरस्कार Rafael Nadal. Lifetime Achievement Award Kelly Slater, American professional surfer. हा जो पुरस्कार आहे लॉरेस वर्ल्ड स्पोर्ट्स अवॉर्ड्स, हा पुरस्कार वर्षभरातील क्रीडा कामगिरीसाठी क्रीडा व्यक्ती आणि संघांना दिला जातो. याची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झाली. यामध्ये स्विस टेनिसपटू रॉजर फेडररने हा पुरस्कार सर्वाधिक वेळा म्हणजे सहा वेळा जिंकलेला आहे. नेक्स्ट आहे Global Business Outlook and Statistics दोन हजार पंचवीस कोणी प्रकाशित केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जागतिक व्यापार संघटना. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक व्यापार संघटनेने त्यांचा जागतिक व्यापार दृष्टिकोन आणि सांख्यिकी दोन हजार पंचवीस अहवाल प्रसिद्ध केला आहे. अहवालाशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे बघा. दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक व्यापारात शून्य पॉईंट दोन टक्के घट होण्याची अपेक्षा आहे. अमेरिकेच्या परस्पर करांमुळे म्हणजे टॅरिफ करामुळे जागतिक व्यापारवाढीला शून्य पॉईंट सहा टक्के घट होऊ शकते. दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक सेवा व्यापार चार पॉईंट शून्य टक्के वाढण्याचा अंदाज आहे. अमेरिकेच्या परस्पर शुल्कामुळे जागतिक व्यापारवाढीला सॉरी हा डबल झाला. दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक सेवा व्यापार चार पॉईंट शून्य टक्के वाढण्याचा अंदाज आहे. उत्तर अमेरिका निर्यातीत बारा पॉईंट सहा टक्क्याने घट होण्याची अपेक्षा आहे. आशिया निर्यात एक पॉईंट सहा टक्क्याने वाढण्याची अपेक्षा आहे. युरोपमध्ये निर्यात एक पॉईंट शून्य टक्के वाढण्याची अपेक्षा आहे. नेक्स्ट आहे दोन हजार पंचवीसचा World Press Photo of the Year पुरस्कार कोणी जिंकला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, समर अबू ऐलोफ. पॅलेस्टिनी छायाचित्रकार समर अबू ऐलोफ यांनी दोन हजार पंचवीसचा World Press Photo of the Year पुरस्कार जिंकला आहे. त्याने मार्च दोन हजार चोवीसमध्ये गाझा सिटी येथे इस्रायली हवाई हल्ल्यात दोन्ही हात गमावलेल्या गाझा येथील नऊ वर्षांच्या महमूद अझरचे छायाचित्र काढले. हा फोटो अमेरिकन वृत्तपत्र the New York times यासाठी काढला होता. World Press Photo of the Year विजेत्याला दहा हजार युरोचे रोख बक्षीसही देखील दिले जाते. नेक्स्ट आहे I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या टप्प्यात भारताने किती पदके जिंकली आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात पदके.
I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीस दुसरा टप्पा आयोजित करण्यात आला होता लिमा, पेरूची राजधानी. कालावधी होता तेरा ते बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. भारताने एकूण सात पदके जिंकले आहेत. यामध्ये दोन सुवर्ण, चार रौप्य आणि एक कांस्य पदकांचा समावेश आहे. भारताचे पदक विजेते कोण आहेत बघा. सुवर्ण पदक विजेते दोन आहेत. सुरुची सिंग दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धा, सौरभ चौधरी सुरुची सिंग दहा मीटर एअर पिस्तूल मिश्र सांघिक स्पर्धा. बघा दोन कोण, सुरुची सिंग हिला वैयक्तिक मिळालेले आहे आणि सौरभ चौधरी आणि सुरुची सिंग यांना मिश्रमध्ये मिळालेली आहे. रौप्य पदक विजेता मनु भाकर दहा मीटर एअर पिस्टल स्पर्धा, अर्जुन बाबुता दहा मीटर एअर रायफल प्रतियोगिता, सिमरनप्रीत कौर ब्रार पंचवीस मीटर पिस्तूल स्पर्धेत, रुद्रांक पाटील आणि आर्या बोरसे दहा मीटर एअर रायफल मिश्र सांघिक स्पर्धा. कांस्य पदक विजेता एक आहे सौरभ चौधरी दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धा. पहिला टप्पा आयोजित करण्यात आलेला होता ब्युनोस आयर्स, अर्जेंटिना, एक ते दहा एप्रिल दरम्यान. पहिल्या टप्प्यात भारताने आठ पदके जिंकली होती. यामध्ये सात सुवर्ण, दोन रौप्य आणि दोन कांस्य पदकांचा समावेश होता. नेक्स्ट आहे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या दोन हजार पंचवीसच्या यंग ग्लोबल लीडर्सच्या यादीत किती भारतीयांचा समावेश करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे एकूण सात. पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. जागतिक आर्थिक मंचाची दोन हजार पंचवीसची युवा जागतिक नेत्यांच्या यादीत चाळीस वर्षाखालील एकशे सोळा लोकांचा समावेश करण्यात आला आहे. या यादीत सात भारतीयांचा समावेश आहे. किंजरापू राममोहन, केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री, रितेश अग्रवाल, ओयो हॉटेल्स अँड होम्सचे संस्थापक आणि C E O, Alok Medikepura, next wing innovation लॅब्सचे व्यवस्थापकीय संचालक, नटराजन शंकर, व्यवस्थापकीय संचालक आणि भागीदार बोस्टन कन्सल्टिंग ग्रुप, निपुण मल्होत्रा, निपमन फाउंडेशनचे संस्थापक, मानसी सुब्रमण्यम, पेंग्विन रँडम हाऊसच्या मुख्य संपादक आणि उपाध्यक्षा, अनुराग मालू, उद्योजक आणि गिर्यारोहक. या सात जणांचा भारतीय सात व्यक्तींचा समावेश करण्यात आलेला आहे. या यादीत समाविष्ट समाविष्ट असलेले इतर देशातील लोक कोण आहेत बघा. मॉन्टेनेग्रोचे पंतप्रधान मिलोजको स्पाजिक, थायलंडचे पंतप्रधान पतोंगर्टन शिवना शिनावात्रा, पाकिस्तानी क्रीडा विश्लेषक आणि समालोचक सना मीर. नेक्स्ट आहे आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकमध्ये उपाध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अजय भूषण पांडे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे माजी वित्त सचिव आणि राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणचे माजी प्रमुख अजय भूषण प्रसाद पांडे यांची आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकमध्ये उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या नवीन भूमिकेमध्ये क्षेत्रीय गुंतवणूक नियोजन, शाश्वतता पद्धती आणि ए I I बीच्या गुंतवणूक पोर्टफोलिओचे कार्यक्षम व्यवस्थापन यांचे धोरणात्मक निरीक्षण समाविष्ट आहे.
ते एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या बॅचचे महाराष्ट्र कॅडरचे I A S अधिकारी आहेत. भारताचे वित्त सचिवपद भूषवलेले आहे त्यांनी. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहिलेले आहेत. वित्तीय अहवाल प्रणालीमध्ये पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करून मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तीन वर्ष एन एफ आर एचे अध्यक्ष म्हणूनही काम केलेले आहे. अर्थ मंत्रालयात असताना त्यांनी वस्तू आणि सेवा कर नेटवर्कच्या अंमलबजावणीत महत्त्वाची भूमिका बजावली. आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक ही एक बहुपक्षीय विकास बँक आहे. याची स्थापना दोन हजार सोळामध्ये झालेली आहे. मुख्यालय आहे बीजिंग, चीन. आशिया आणि त्यापलीकडे सामाजिक आणि आर्थिक विकासाला चालना देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. चीननंतर भारत हा ए आय बीचा दुसरा सर्वात मोठा भागधारक आहे. नेक्स्ट आहे, अमेरिकन शास्त्रज्ञांच्या एका पथकाने एक नवीन रंग शोधला आहे, त्याचे नाव काय आहे? याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ओलो. अमेरिकन शास्त्रज्ञांनी नवीन रंगाला ओलो असे नाव दिलेले आहे. हा रंग निळा हिरवा आहे आणि तो यापूर्वी कोणीही पाहिला नव्हता. डोळ्यांमध्ये लेसर बीम टाकून शास्त्रज्ञांनी हा रंग पाहिला आहे. त्यांनी रेटिनाच्या विशिष्ट पेशींना उत्तेजित करून हा रंग पाहिलेला आहे. रंग दिसण्यासाठी खूप गडद आहे. ज्या शास्त्रज्ञांनी हा रंग पाहिला आहे त्यांनी सांगितले की हा रंग निळ्या हिरव्यापेक्षा वेगळा आणि खोल आहे. हा रंग सामान्य डोळ्यांनी पाहणे कठीण आहे. याला नवीन नाव काय देण्यात आलेले आहे तर ओलो. कोणी शोध लावलेला आहे तर अमेरिकन शास्त्रज्ञांनी. नेक्स्ट आहे, चित्ता प्रकल्पांतर्गत बोत्सवानामधून किती चित्ते भारतात आणले जातील? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठ चित्ते. मध्य प्रदेश सरकारने घोषणा केली आहे की भारत लवकरच त्यांच्या प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत बोत्सवाना येथून आठ चित्ते भारतात आणणार आहे. मध्य प्रदेशातील मंदसौर जिल्ह्यातील गांधीसागर वन्यजीव अभयारण्यात हे चित्ते सोडले जातील. मध्य प्रदेश सरकारने गांधीसागर अभयारण्यात बोत्सवाना चित्त्यांसाठी आठ हजार नऊशे हेक्टर क्षेत्र विकसित केलेले आहे. नेक्स्ट आहे, केंद्रीय पुरातत्व सल्लागार मंडळाची अडोतीसावी बैठक कोठे झाली? याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नवी दिल्ली. तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय पुरातत्व सर्वेक्षणने नवी दिल्ली येथे केंद्रीय पुरातत्व सल्लागार मंडळाची अडोतीसावी बैठक आयोजित केली होती. केंद्रीय पुरातत्व सल्लागार मंडळ बघा, याची स्थापना भारत सरकारने एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये केली. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाकडून दर तीन वर्षांनी या मंडळाची स्थापना केली जाते. पुरातत्व, वारसा अभ्यास आणि सांस्कृतिक जतनाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांमध्ये मजबूत संबंध निर्माण करण्यात मंडळाची भूमिका महत्त्वाची आहे. हे भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली येते. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसचा गरिया आणि बोर्शो बोरान उत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्रिपुरा. गारिया आणि बोर्शो बोरान महोत्सव दोन हजार पंचवीस उद्घाटन करण्यात आलेले आहे त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सहा यांच्या हस्ते. स्थळ होते आगरतळा. या उत्सवात गरिया पूजा केली जाते. हा सण कोकोबोरोक रियांग समुदाय साजरा करतो. यामध्ये स्थानिक कलाकार विविध सादरीकरणांद्वारे त्रिपुराच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे दर्शन घडवतात.
नेक्स्ट आहे, कलंगनार कैविनाई थिट्टम योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तमिळनाडू. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी कलंगनार कैविनाई थिट्टम योजना सुरू केली आहे. याचा उद्देश आहे आर्थिक मदत, प्रशिक्षण आणि विपणन समर्थन. राज्यातील पंचवीस पारंपरिक हस्तकला पुनर्जीवित करणे आणि त्यांना आधुनिक बाजारपेठेशी जुळवून घेणे. कारागिरांना आर्थिक मदत देणे, जेणेकरून ते त्यांचा व्यवसाय स्थिर करू शकतील आणि वाढवू शकतील. नेक्स्ट आहे, भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल कोठे सुरू झाले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुंबई. एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी मुंबईत भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल सुरू केले. भारत सरकारच्या क्रूज इंडिया मिशन अंतर्गत मुंबई आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल विकसित करण्यात आले आहे. हे चार लाख पंधरा हजार चौरस फूट क्षेत्रात बांधले गेले आहे. या टर्मिनलमध्ये दररोज दहा हजार प्रवासी आणि दरवर्षी सुमारे दहा लाख प्रवासी प्रवास करू शकतात. ते दररोज पाच जहाजे हाताळू शकते. भारत सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई बंदरात क्रूज इंडिया मिशन सुरू केले होते. नेक्स्ट आहे, आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, टी रविशंकर. तीन मे दोन हजार पंचवीस पासून आणखी एका वर्षासाठी टी रविशंकर यांची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी पुन्हा नियुक्ती करण्यात आली आहे. परकीय चलन, चलन व्यवस्थापन आणि सरकारी खात्यांचे प्रभारी शंकर यांची पहिल्यांदा मे दोन हजार एकवीसमध्ये नियुक्ती करण्यात आली होती. आर बी आयच्या नेतृत्वात त्यांची महत्त्वाची भूमिका सुरू ठेवत असताना हा त्यांचा दुसरा कार्यकाळ विस्तार आहे. आर बी I governor आहेत सध्याचे संजय मल्होत्रा आणि डेप्युटी गव्हर्नर कोण आहेत बघा, डॉक्टर पूनम गुप्ता, स्वामीनाथन जे, एम राजेश्वर राव आणि टी रवी शंकर. तर डॉक्टर पूनम गुप्ता यांची नुकतीच गव्हर्नर डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आर बी आयमध्ये. नेक्स्ट आहे, चीन आणि कोणत्या देशाने चंद्रावर अणुऊर्जा प्रकल्प उभारण्याची योजना आखली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रशिया. रशिया आणि चीन संयुक्तपणे चंद्रावर अणुऊर्जा प्रकल्प बसवण्याची योजना आखत आहेत. हा प्रकल्प दोन हजार पस्तीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. आंतरराष्ट्रीय चंद्र संशोधन केंद्राला वीज पुरवठा करण्यासाठी हा प्रकल्प बांधला जाणार आहे. दोन हजार तीस पर्यंत चीन एक मोठी अवकाश शक्ती बनण्याचे आणि चंद्रावर अंतराळवीर उतरवण्याचे ध्येय ठेवलेले आहे. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान सिंधू पाणी करार झाला आहे जो भारताने स्थगित केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाकिस्तान. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यांना प्रत्युत्तर म्हणून भारत सरकारने पाकिस्तानसोबतचा सिंधू पाणी करार रद्द केला आहे. जागतिक बँकेच्या मध्यस्थीने मध्यस्थीने एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी भारत आणि पाकिस्तानमध्ये करार झाला होता. सिंधू नदी आणि तिच्या पाच उपनद्या भारत आणि पाकिस्तानमध्ये विभागल्या आहेत. पश्चिमेकडील सिंधू, झेलम आणि चिनाब नद्या पाकिस्तानला देण्यात आल्या आहेत. पूर्वेकडे वाहणाऱ्या सतलज, रावी आणि बियास नद्या भारताला देण्यात आल्या आहेत. कराराच्या तरतुदीनुसार भारत पाकिस्तानला वाटप केलेल्या नदीच्या पाण्याचा वापर करू शकतो.
पाकिस्तानचे तत्कालीन फील्ड मार्शल अयुब खान आणि भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी यावर सहमती दर्शवलेली होती. पहलगाम हल्ल्याविरोधात भारताने घेतलेले इतर निर्णय कोणते आहेत बघा. पंजाबमधील अटारी चेकपोस्ट बंद करण्यात आला आहे. पाकिस्तानी नागरिकांसाठी सार्क सूट व्हिसा योजना स्थगित करण्यात आली आहे. एक मे दोन हजार पंचवीसपर्यंत पाकिस्तान उच्चायोगांची संख्या सध्याच्या पंचावन्नवरून तीसपर्यंत कमी केली जाईल. दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्त उच्चायुक्तालयामध्ये तैनात असलेल्या संरक्षण आणि लष्करी सल्लागारांना अनावश्यक व्यक्ती घोषित करून एक आठवड्यात भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे भारत इस्लामाबादमधून आपले संरक्षण सल्लागार मागे घेईल. अशा पाच सहाय्यक कर्मचाऱ्यांनाही भारत परत बोलवले जाईल. ही पदे आता निरर्थक मानली जातील. नेक्स्ट आहे, ड्युरो मॅक्ट कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सर्बिया. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये सर्बियाच्या संसदेने डॉक्टर आणि शिक्षणतज्ज्ञ ड्युरो मॅक्ट यांची नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे. दोनशे पन्नास जागांच्या संसदेत त्यांना एकशे त्रेपन्न मते मिळाली. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माजी पंतप्रधान मिलोस तुसेविक यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सौदी अरेबिया भेटीदरम्यान दोन्ही देशांमध्ये किती सामंजस्य करारांवर स्वाक्षरी झाली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चार सामंजस्य करार. भारत आणि सौदी अरेबियाने चार सामंजस्य करारांवर स्वाक्षरी केली आहे. दोन्ही देशांच्या अंतराळ संस्थांकडून अंतराळ क्षेत्रात सहकार्य, राष्ट्रीय उत्तेजक विरोधी संस्था आणि सौदी उत्तेजक विरोधी संस्था यांच्यात उत्तेजक विरोधी क्षेत्रात सहकार्यासाठी करार, दोन्ही देशांच्या टपाल अधिकाऱ्यांमधील इनवर्ड सरफेस पार्सलमध्ये सहकार्य आणि आरोग्य क्षेत्रात सहकार्य असे चार सामंजस्य करार करण्यात आलेले आहेत. दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रियांका चोप्रा. भारतीय चित्रपट स्टार प्रियंका चोप्राला हॉलिवूड आणि बॉलिवूडमधील तिच्या कामासाठी गोल्ड हाऊस गाला दोन हजार पंचवीस लॉस एंजलिस येथे पहिला ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रदान करण्यात आला. चौथा वार्षिक गोल्ड हाऊस गाला दहा मे दोन हजार पंचवीस रोजी डाऊनटाऊन लॉस एंजलिसमधील म्युझिक सेंटर येथे आयोजित केला जाईल. या कार्यक्रमात आशियाई पॅसिफिकमधील प्रभावशाली व्यक्तींचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांचा उत्सव साजरा करण्यासाठी सहाशेहून अधिक पाहुणे एकत्र येतील. नेक्स्ट आहे, अलीकडेच युनेस्कोने ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कमध्ये किती ठिकाणे जोडले आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सोळा जिओ पार्क. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये युनेस्कोने ग्लोबल जिओ पार्क नेटवर्कच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त अकरा देशांमध्ये सोळा नवीन ग्लोबल जिओ पार्क जोडले आहेत. नवीन भूउद्यान चीन, उत्तर Korea, Ecuador, Indonesia, Italy, Norway, दक्षिण Korea, Saudi Arabia, Spain, United Kingdom आणि व्हिएतनाम येथे आहेत. या नेटवर्कमध्ये उत्तर कोरिया आणि सौदी अरेबियाचा प्रथमच समावेश करण्यात आला आहे. यामध्ये भारतातील एकही ठिकाणाचा समावेश नाही. भूगर्भीय वारशाचे जतन करणे आणि शाश्वत विकासाला चालना देणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. नेटवर्कमध्ये समाविष्ट असलेले काही प्रमुख जिओ पार्क बघा. माउंट पेक्तू ज्वालामुखीचा पर्वत आहे, उत्तर कोरिया. ओबातरण व्हॅली सदाहरित अभयारण्य, सौदी अरेबिया. कंबुला किंघाई तिबेट पठार, चीन.
नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक मलेरिया दिन कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, पंचवीस एप्रिल. दरवर्षी पंचवीस एप्रिल रोजी जागतिक मलेरिया दिन साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे मलेरिया आपल्यासोबत संपतो, पुनर्निर्मिती, पुनर्कल्पना, पुनर्जागृती. नेक्स्ट आहे, ए आय कामगिरी वाढवण्यासाठी आयर्नवूड चिप कोणी लॉन्च केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुगल. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये गुगलने आयर्नवूड नावाची त्यांची सातव्या पिढीची आर्टिफिशियल इंटेलिजन्स चिप लॉन्च केली आहे. हे ए आय अनुप्रयोगांना गती देण्यासाठी डिझाईन केलेले आहे. आयर्नवूड चिपमध्ये एकशे ब्याण्णव G B high bandwidth memory बसवण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, I P एलमध्ये सर्वाधिक पा पन्नास प्लस धावा करणारा खेळाडू कोण बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विराट कोहली. I P एलच्या इतिहासात सर्वाधिक पन्नासपेक्षा जास्त धावा करणारा खेळाडू म्हणून विराट कोहलीने ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू डेव्हिड वॉर्नरला मागे टाकले आहे. विराट कोहलीने आतापर्यंत सदुसष्ट अर्धशतकांपेक्षा जास्त धावा केलेल्या आहेत. कोहली I P एलच्या इतिहासात एक हजार चौकार ओलांडणारा पहिला खेळाडू बनला आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय पंचायती राज दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चोवीस एप्रिल. भारतात चोवीस एप्रिल रोजी राष्ट्रीय पंचायती राज दिन साजरा केला जातो. भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी चोवीस एप्रिल दोन हजार दहा हा दिवस पहिला राष्ट्रीय पंचायती राज दिन म्हणून घोषित केला होता. नेक्स्ट आहे, ग्रीनलँड आणि कोणत्या देशादरम्यान एक सूक्ष्म खंड सापडला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कॅनडा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कॅनडा आणि ग्रीनलँडमधील डेव्हिस सामुद्रधुनीमध्ये एक सूक्ष्मखंड सापडला आहे. या प्रदेशातील सामुद्रधुनीच्या टेक्टोनिक उत्क्रांतीमुळे त्याची निर्मिती झाली असल्याने त्याला डेव्हिस सामुद्रधुनी प्रोटो मायक्रोकॉन्टिनेंट असे नाव देण्यात आले आहे. हा सूक्ष्मखंड एकोणीस ते चोवीस किलोमीटर जाडीचा पातळ खंडीय कवच आहे. डेव्हिस सामुद्रधुनी हा अटलांटिक महासागराचा एक भाग आहे. हे ग्रीनलँड आणि बॅफिन बेटाच्या दरम्यान लॅब्राडोर समुद्राच्या उत्तरेस स्थित आहे. हे बॅफिन उपसागराला लॅब्राडोर समुद्रापासून वेगळे करते. नेक्स्ट आहे, मोदी मेमोरियल म्युझियमचे उद्घाटन कोठे झाले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मोतीहारी. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये मोतीहारी बिहार येथील उद्योजक यमुना सिकारिया यांनी राज्यातील पहिले मोदी स्मृती संग्रहालय स्थापन केले आहे. या संग्रहालयामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेट दिलेल्या छप्पन्न लिलावात सादर केलेल्या स्मृतिचिन्हांचे प्रदर्शन आहे. नेक्स्ट आहे, सौदी अरेबिया ग्रांप्री दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, Oscar Piastri. Australian driver Oscar पियास्ट्रीने Jeddah Corniche circuit येथे झालेल्या दोन हजार पंचवीसच्या सौदी अरेबियन ग्रांप्री जिंकलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावरती राहिलेले आहे मॅक्स वर्स्टापेन, रेड बुल. तिसऱ्या स्थानावरती आहे चार्ल्स लेक्लेर्क, फेरारी.
नेक्स्ट आहे खोंगजोम दिन कोणत्या राज्यात साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मणिपूर. खोंगजोम दिन दरवर्षी तेवीस एप्रिल रोजी मणिपूरमध्ये साजरा केला जातो. अठराशे एक्क्याण्णवच्या अँग्लो मणिपुरी युद्धात शहीद झालेल्या मणिपुरी वीरांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. या युद्धात मणिपुरी सैन्याने ब्रिटिशांविरुद्ध आपल्या मातृभूमीचे रक्षण करण्यासाठी लढा दिला होता. हा दिवस दरवर्षी तेवीस एप्रिल रोजी मणिपूरच्या थौबल जिल्ह्यातील खोंगजोम युद्ध स्मारकात राज्यस्तरीय कार्यक्रम म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.